Hello guys, welcome to my channel ZINDAGI 2 PAL KI. So आज आम्ही चाललोय पॉडकास्टसाठी. तर आज कोणाचा पॉडकास्ट होणार आहे हे खूप स्पेशल आहे. तुम्हाला माहिती आहे ती व्यक्ती, पण ते माझ्यासाठी खूप स्पेशल आहे, कारण माझं ते ड्रीम होतं की मला ज्यांच्यासोबत हे करायचंय, शूट करायचंय, त्याच्यासोबत आज माझा शूट आहे. सो आता आम्ही प्यायला थांबलोय थंड, कारण होती खूप गरमी.
बघ तुमचा पण दाखवा ना. ए ते पण घे इकडं दाखव. काय बघ कसं असतं सांगू का एक गोष्ट, क्वालिटी माणसं असतात ना, क्वालिटी माणसं असतात ना, तुम्ही क्वालिटी असते बघ, जसं की आमच्या दोघांचं क्वालिटीच आहे. तर दाखवा जरा, हे दाखवा एवढंच की फक्त पोटात दुखू नये म्हणून नाही का असं काहीतरी.
बरोबर, पण आमचं कसं आहे माहितीये का, we are eat and drink healthy. हे हेल्दी आहे, खूप फूड आहे,
हे बघ, हे जे आहे म्हणजे कोणाच्याच पोटात नाही दुखू नये म्हणून मी स्वतःचा स्वाहा दिलेला आहे पहिलंच. आणि कसं असतं की आम्ही तिघजण एकत्र बसलोय, पण ह्या मॅडम जरा लांब बसतात, कारण विषय कसा आहे सांगू का तुम्हाला, मोठी माणसं जिथं बसतील तिथं लहान माणसाने बसायचं नसतं. So then bye.
जो व्हिडिओ मध्ये बघितला त्या ह्या दादांनी बनवला होता, खूप मस्त ज्यूस होता. तुम्ही जर कधी या साईडला आले तर नक्कीच त्यांच्याकडनं ज्यूस प्या. नक्कीच इकडे येऊन ज्यूस प्या. आम्ही लोकेशन टॅग करू. Thank you दादा.
इनका चैनल में सब्सक्राइब करो, लाइक करो, शेयर करो और सपोर्ट करो. अच्छा है.
2 hours later.
So आता आम्ही घेतलेले टी ब्रेक. टी नाही.
टी नाही हा. हे पहा इथं काय आहे, हे काय आहे, फ्रुटी. हे काय काय
स्मूदी.
अमूल कुल्लू इलायची लस्सी.
अमूल कुल.
अजून काय आहे दाखवते हा सगळं. इथं काय आहे, हे काय, कच्ची दाबेली.
कच्ची दाबेली.
विचार करा, हे काय इथं जेवायचं मस्त आणून द्यायची इथं जाता, काही काम नाही करायचं दुसरं.
चालून नाही द्यायचे, अजून पॉडकास्ट राहिलेलं आहे आपलं.
आहे का?
हा, अजून बरंच काही शूट करायचं राहिलेलं आहे. आमचं फक्त टाइमपासच चालू आहे. आता आम्ही पहिले पेट पूजा फिर काम पूजा.
सो जाओ. ऐ, कुठे गेली? सो जाओ अभी, चलो.
सो आम्ही
हे बघ, ह्यातलं जर आहे ना, हे तर मी सगळं पिणार आहे. ठीक आहे, हे नाश्ता हे नका दाखवा, आम्ही नाश्ता करतोय. आणि काय रे,
काय आणले ताई खायला आम्हाला दाखव जरा.
कच्ची दाबेली हे वाटलं जरा.
काही चार घेणार आहेत. मला एक त्रुटी ठेवली तुम्ही तुमचं बघून.
पांडुरंग विठ्ठला भगवंता आयुष्याला म्हणतात ना. गरम नाही बाबा इथं, कशाला आणलं काय माहिती यांनी? थांबा बघायचं काय.
पोटात गेल्यावर जरा.
हा शेवपाव दिसला, मी तर म्हणलं कच्ची दाबेली आहे.
वो मेरा है शेवपाव. मेरे नवरोबा को पता है मैं शेवपाव खाता है.
तेरे नवरोबा तेरे नवरोबा को पता है तो हमें भी चलता है ना.
हाँ.
ऐसी बात नहीं रहती है.
मग मेरे नवरोबा ने मेरे लिए शेवपाव लाया.
दोन एक काय आहे?
काय?
काय माहिती, कॅडबरी आणली खायचं का तुला? काय असेल गेस कर.
शेवपाव आणलाय म्हणजे आता त्याची लागली असेल.
येस, म्हणजे मला माहिती होतं, मी सांगितलं होतं मग तुला, त्यामुळे मी परत परत काही सांगू नाही शकत. बघा, आमचा रतीब आहे हा. तसं म्हणायला गेलं तर जरा तिकडे पहिलवान दोघंही आहोत असं कर बघ, कळलं? त्यामुळे आमचा हा रतीब आहे. याच्यात काय आता?
त्याच्यात नाही माहित आता, एवढं माहिती होतं मला कारण मीच बोलत होते.
कच्ची दाबेली नाश्त्याला आणली का जेवायला आणली हेच कळत नाहीये. वाह.
रात्रीचं जेवण करायचं नाही.
देखो, इसमें चार, इसमें चार, आठ, शेवपाव एक नऊ, हे चार दूध, हे लस्सी, फ्रुटी.
फ्रुटी, पाणी पण या.
बेटा, पाणी बॉटल किधर है?
ग्लास फुटला दादा डायरेक्ट.
वा, हुशार. एवढं सगळं खायला आणलंय खरं, मरा खाऊन पण पाणी पिऊ नका, जाऊ दे.
पाणी पिऊ नका.
माझ्यासाठी आहे माझं, काय नाही करत आहे बघ एवढंच आहे.
माझ्यासाठी पण आहे माझा.
ओके. मी इथं आले होते, माझी ब्रॉडकास्ट मुलाखत होती, तर मुलाखतीसाठी आपण इथं आलो होतो.
शूट.
या मॅम, मुस्कान मॅम यांनी आपली मुलाखत घेतलेली आहे. तर तुम्हाला सगळ्यांना सांगण्यात आनंद एकाच गोष्टीचा होतोय की बरेच तुम्हाला क्वेश्चन माझ्याबद्दल पडलेले असतात की सगळ्यात मोठा प्रश्न, सरकार म्हणजे काय? तर मी या मुलाखतीमध्ये सगळं काही क्लिअर केलेलं आहे. सरकार कोण आहे, कुठला आहे, काय करतो, कुठे जातो, का माझा तो एक ब्रँड आहे का नाही, सगळ्या गोष्टी क्लिअर केलेल्या आहेत. लवकरच तुम्हाला बघायला भेटतील रीटा पुणेकर या चॅनलवर आणि जिंदगी दो पल की या चॅनलवर. बघा लवकरात लवकर. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लवकर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आणि नवीन नवीन ब्लॉग्स आणि कंटेंट पाहण्यासाठी साईडला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, कारण त्यांनीच तुम्हाला नोटिफिकेशन मिळणार आहे की आम्ही नवीन.
तथास्तु. अगदी नाही समजलं तर एकच टन घंटी वाजवायची.
तर आता ताईचे फॅन फॉलोईंग संपतच नाहीये. एक एक करून एक एक करून व्यक्ती ताईला बघून थांबतच चालल्यात.
अरे रोडच बंद झाला काय?
सो
अरे रस्ताच बंद झाला.
दादा, आता तुम्ही काय बोलले? हे कोण आहेत तुमचे?
मम्मी आहे, त्यांची आई आहे.
थांब. आई आई.
अरे
नाही नाही, घरी जाऊन काय करायचे आता?
हा.
बोला ना एकदा.
एकदा हसायचं काय?
मम्मी इकडे आली, घरी जाऊन सगळं पाणी बिणी सगळं मरत वाटायचं, ड्राम उचलून पळून जायचं.
कशासाठी?
उद्या मैदानावर जाण्यासाठी पाणी विकायला.
बघा.
मरना तेरे को डर नहीं लगता?
मम्मी त्यांच्या इथं आलेले आहेत, त्यांचं शॉप आहे ते. तर आता हे घरी जाऊन पाणी वगैरे वतून टाकणार आहे सगळं आणि उद्याची तयारी करणार आहे.
सगळ्या फॅन्सला भेटून झालेलं आहे आमचं आणि शूट वगैरे संपलेलं आहे. आता आम्ही इथनं निघालो आहे. आता आम्ही चाललो आहे घरी. आता कुठेतरी थांबू आणि आम्ही सकाळपासून काही खाल्लं नव्हतं, फक्त ते मधी स्नॅक्स वगैरे घेतलं होतं. मग आता काहीतरी खाऊया आणि त्याच्यानंतर मग घरी जाऊया. इथपर्यंत जर व्हिडिओ बघितला असेल तर thank you so much.